नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
डिग्रस येथील गोळीबार प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देत जिल्हा रुग्णालयातून फरार. पोलीस उपअधीक्षक मिटकेंवर देखील केला होता गोळीबार. राहुरी तालुक्यातील डिग्रस येथे गोळीबार प्रकरणातील संशयित आरोपी जिल्हा रुग्णालयातून पसार झाला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाची एकच धांदल उडाली. ही घटना मंगळवार दिनांक दहा रोजी दुपारी घडली. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जिल्हा रुग्णालयात दाखल झाले आहे. आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. बडतर्फ सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे असे पसार झालेल्या आरोपीचे नाव आहे. राहुरी तालुक्यातील डिग्रस परिसरात सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी दहशत करून गोळीबार केला होता. या प्रकरणी आरोपी सुनील लोखंडे यांनी याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावली होती. मात्र त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज लोखंडे पोलिसांना चकवा देत फरार झाला. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. पती पत्नी आणि दोन मुलांना ओलीस ठेवले होते. खंडणी बहादर पोलीस सेवेतून बडतर्फ झालेला पुणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे याने राहुरी तालुक्यातील डिग्रस येथील पती पत्नी आणि दोन मुलांना ओलीस ठेवले होते. सदर कुटुंबाचे रक्षण करताना आरोपीने पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला होता. सुनील लोखंडे याच्या विरोधात राहुरी तालुक्यातील डिग्रस येथील एका महिलेने तीस सप्टेंबर रोजी विनयभंग, जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद दिली होती. त्यानंतर पीडित महिलेच्या घरात घुसून पिस्तुलाचा धाक दाखवून पती पत्नी आणि दोन मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीला ताब्यात घेताना थोडीशी चूक महागात पडली असती. मात्र तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांनी शिताफीने आरोपीला ताब्यात घेतले होते. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.